सांगलीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी हरमन शहावालाकडून मतदानाचा बजवा हक्क हरमन शहा पाच रुपये फक्त अशी मोहीम सांगलीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी हरमन शहावालाकडून मतदानाचा बचवा हक्क हरमन शहा पाच रुपये फक्त अशी मोहीम राबवण्यात येत आहे हरमन शहाचे हरिभाऊ कुलकर्णी यांनी मतदानाच्या निमित्ताने ही खास मोहीम राबवली आहे हरमन शहाच्या प्रत्येक ठिकाणी आज दिवसभर ही मोहीम राबवण्यात येत आहे प्रशासकीय यंत्रणा सर्वच पातळीवर प्रयत्न करत आहे त्यांना अधिक त्यांना हातभार लावण्यासाठी मतदान प्रक्रियेत अधिक मतदारांनी सहभागी व्हावे यासाठी सांगलीत शहरातील पुढाकार घेतला जात आहे कुलकर्णी हरमनच्या फाउंडर प्रशासनानं आज वीस तारीख आहे प्रशासनानं मतदान जागृती जो केलेली आहे त्या जागृतीला ह्याच्यासाठी आम्ही आमचं खारीचा वाटा उचलला आहे व हरमन परिवारातर्फे एक मतदानाचा बजाव हक्क हरमनच्या पाच रुपये फक्त असं मतदान करून आल्यानंतर शाहीचं बोट दाखवायचा आहे आणि दिवसभर सकाळी सात ते संध्याकाळी सात ह्या वेळेमध्ये चहाचा आस्वाद आणि लाभ घ्यायचा आहे हानाचा मतदानाचा बजाव हक्क हरमनच्या पाच रुपये फक्त असा आम्ही उपक्रम लाभवलेला आहे तर मतदान हा सगळ्यांनी सर्वांनी करायचा आहे मतदान करून हरमन चाचा लाभ पण घ्यायचा आहे